दुसरा सर असा प्रश्न पडत असतो विद्यार्थ्यांना की प्रश्नपत्रिकेमध्ये पर्याय बहुपर्यायी प्रश्न असतो, मग त्याच्यात पर्याय दिलेले असतात, मग काही काही आपले विद्यार्थी करत असतात, पर्याय देत असतात, काही काही विधान पण देतात आणि पर्याय पण देतात. तर यापैकी कोणतं सोपं पडतं, कोणते कोणत्या लिहिल्याने मार्क त्यांना मिळू शकतात? कारण की आता त्यांचं कन्फ्युजन होतं की पर्यायच लिहायचा की विधान पण लिहून पर्याय लिहायचा, असा प्रश्न आम्हाला विद्यार्थ्यांकडून आला. तर याच्या संदर्भात जरा सांगा विद्यार्थ्यांना.
हां, सगळ्यात आधी आपण प्रश्नपत्रिका आपल्याला मिळाल्यानंतर प्रश्नपत्रिका ही बोर्डाच्या पेपरला ही किमान दहा मिनिटं आधी तुमच्या हातात पडलेली असते. तर या दहा मिनिटांमध्ये प्रश्नपत्रिका पूर्ण वाचायची. वाचताना सूचना ज्या दिलेल्या आहेत त्याही वाचा. वरती सूचना लिहिलेल्या असतात, पहिल्या प्रश्नाच्या आधी सूचना लिहिलेल्या असतात की त्याच्यामध्ये स्पष्ट लिहिलेलं असतं की जे बहुपर्यायी प्रश्न आहेत किंवा आपण पहिलाच प्रश्न जो आपण लक्षात घेतला पाच गुणांचा आहे त्यातला अ भाग, त्या प्रश्नामध्ये मात्र तुम्हाला विधान लिहायचं नाहीये, तर फक्त प्रश्न क्रमांक आणि पर्याय क्रमांक लिहायचा आहे. पर्याय पण लिहायचा नाहीये तुम्हाला, तर पर्याय क्रमांक फक्त तुम्ही लिहिलात तरी तुम्हाला गुण मिळू शकतात. त्यामुळे इथेच एक काळजी घ्यायची ही. मात्र त्यातला ब भाग जो आहे तिथे समजा सहसंबंध ओळखा आहे असा भाग जो असेल किंवा गटात न बसणारा शब्द ओळखा असं असेल तर तिथे मात्र तुम्हाला पूर्ण ते लिहून तुम्हाला गटात न बसणारा शब्द असेल तर सगळे शब्द लिहा आणि त्याचं उत्तर गटात न बसणारा शब्द खाली लिहायचा आहे तुम्हाला आणि त्याला अंडरलाईन करा, म्हणजे तपासणाऱ्याच्या नजरेत पटकन तो शब्द येईल. म्हणजे तुमचं प्रश्न पूर्ण वाचण्याच्या ऐवजी तेवढा शब्द नजरेत आला की मार्क्स देऊन तो पुढे जाईल. आणि जेवढा कमीत कमी वेळ परीक्षक तुमचा पेपर तपासेल तेवढे गुण जास्त मिळायची संधी असते.
बरोबर, म्हणजे सरांनी सांगितल्याप्रमाणे कमीत कमी वेळाचा उपयोग चांगला करून घ्यायचा. तुम्ही तो जो पर्याय आहे तो पर्याय लिहून तुम्ही प्रश्न पुढे जाऊ शकता, म्हणजे तुमचे मार्क ते जाऊ नाही शकणार.